वनराज आंदेकर खून प्रकरणाशी संबंधित आरोपीचा भाऊ गणेश काळे याचा कोंढव्यातील खडी मशीन परिसरात खून करण्यात आलाय. या दरम्यान त्याच्यावर सुमारे 6 गोळ्या झाडून डोक्यावर कोयत्याने वार केल्याचे CCTV फुटेजमध्ये स्पष्टपणे दिसून आले. या गोळीबारानंतर गणेश काळे घटनास्थळीच कोसळला व त्याचा मृत्यू झाला. ही धक्कादायक घटना भारत पेट्रोलियम पंपाजवळ भर पावसात घडल्याने या परिसरात प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झाले. गणेश काळे, वय वर्षे 36, हा समीर काळे याचा भाऊ आहे. समीर काळे हा वनराज आंदेकर खून प्रकरणातील आरोपी असून सध्या तो कारागृहात आहे. समीर काळे हा सोमा गायकवाड टोळीतील सदस्य असून वनराज आंदेकरच्या खुनात वापरलेली पिस्तुले मध्य प्रदेशातून आणण्याची जबाबदारी त्याच्यावर होती. त्याच पिस्तुलांचा वापर आंदेकरच्या खुनासाठी करण्यात आला होता. दरम्यान गणेश कोमकर याचा मुलगा आयुष कोमकर याचा गणेश विसर्जन मिरवणुकीच्या पूर्वसंध्येला गोळ्या झाडून खून करण्यात आला होता. त्या प्रकरणात आंदेकर टोळीतील मुख्य सूत्रधार बंडू आंदेकर याच्यासह तब्बल 15 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी आंदेकर टोळीचे गुन्हेगारी जाळे उद्ध्वस्त करण्याचे प्रयत्न सुरू केलेले असतानाच आज पुन्हा टोळीवादातून आणखी एक रक्तरंजित प्रकार समोर आलाय. या घटनेनंतर पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांनी घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणाच्या तपासासाठी त्यांनी तब्बल 10 पथके रवाना केली होती. पोलिसांनी अत्यंत शिताफीने कारवाई करत खेड शिवापूर परिसरातून 4 आरोपींना अटक केली. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे अमन महबूब शेख, अरबाज अहमद पटेल आणि 2 17 वर्षीय अल्पवयीन आरोपी अशी आहेत. त्यांच्या ताब्यातून एक पिस्तूल आणि एक कोयता जप्त करण्यात आलाय. या खुनामागील टोळीवादाची शक्यता पोलिसांकडून तपासली जात असून पुढील तपास पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. पुण्याहून ज्योती गायकवाड यांच्यासह गौतम भंडारे, बंडखोर न्यूज.
अटक केलेला नाही, संशयिताकडे चौकशी चालू आहे.
किती संशयित घेतले त्यामध्ये?
लवकरच आपल्याला त्याबाबत सविस्तर माहिती पुरवली जाईल.
CCTV मध्ये किती आरोपी दिसतात? एकूण आरोपी किती आहेत?
या परिसरामधले सर्व CCTV footage आम्ही हस्तगत केलेले आहेत. आपल्याला माहिती दिल्याप्रमाणे मारेकरी 2 मोटरसायकलवरती 4 लोक आलेले होते आणि त्या अनुषंगानं आम्ही योग्य दिशेने तपास करत चालू आहे आणि लवकरच आरोपी अटक करून आपल्याला माहिती देऊ.
सर, गँगवर ही जी गँगवर झालेली आहे त्यामधील जो मयत आहे त्याच्यावरती एकूण किती गुन्हे दाखल आहेत?
त्यातील मयत गणेश काळे यांच्यावरती चालू वर्षामध्ये अवैधरित्या दारू विकण्याबाबतचा एक गुन्हा कोंढवा पोलीस स्टेशनला दाखल आहे.
आरोपी अल्पवयीन आहेत का जे संशयित आहेत?
याबाबत लवकरच उलगडा होईल आणि आपल्याला सविस्तर माहिती दिली जाईल. ठीक.
ते आंदेकर टोळीशी काही चुकावं लागतं का?
त्या अनुषंगाने आमची चौकशी चालू आहे. सविस्तर माहिती आम्ही आपल्याला देऊ.
ठीक आहे, thank you sir.